हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर चला तर आज बोलूया, लोकांच्या नजरेत तुम्ही का कमी पडतात? लोक तुम्हाला चिल्लर समजतात कारण तुम्ही लोकांना तसं दाखवतात. लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमच्याशी उधळ वागतात आणि तुम्हाला हलकं समजतात कारण तुम्ही स्वतःला तसं दाखवतात. जगात आदर मिळायचा असेल तर स्वतःची इमेज बदलावी लागते. लोक तुमच्याशी कसे वागतात हे तुमच्या प्रत्येक सवयीवर अवलंबून असतं. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत ज्या सोडल्यात तर लोकांच्या नजरेतला तुमचा दर्जा दुप्पट होईल. आणि हो, या गोष्टी फक्त ऐकायच्या नाहीत तर पाळायच्या सुद्धा आहेत. तर पहिली गोष्ट अशी आहे की गबाळ्यासारखं राहणं बंद करा. लोक तुम्हाला पाहून तुमचं पहिलं इम्प्रेशन तयार करतात आणि ते जास्त करून तुमच्या कपड्यांवर, स्वच्छतेवर आणि राहणीमानावर अवलंबून असतं. गबाळ्यासारखं अस्ताव्यस्त राहणं म्हणजे स्वतःला स्वस्त दाखवणं. महागडे कपडे घालणं गरजेचं नाही, पण कपडे स्वच्छ, नीट इस्त्री केलेलं, बूट धुतलेले, केस व्यवस्थित ठेवलेले असावेत. हे फक्त बाह्य सौंदर्य नाही, तर लोकांच्या नजरेत तुमचं महत्त्व वाढवणारं हत्यार आहे. जो स्वतःकडे लक्ष देत नाही त्याच्याकडे दुसरे कशाला लक्ष देतील? दररोज स्वतःसाठी 10 मिनिट काढा आणि नीटनेटके होण्यासाठी वापरा. ही सवय तुमचा आत्मविश्वास दुप्पट करेल. कधीही कोणाला घाबरू नका. कोणताही माणूस कितीही मोठं असो, त्याच्यासमोर भीतीने वागणं म्हणजे स्वतःचं मूल्य कमी करणं. आदर आणि भीती यात फरक आहे. आदर देणं चांगलं, पण भीतीने जगणं चुकीचं आहे. तुमची कमजोरी लोकांना कळली की ते त्यांचा फायदा घेतात. डोळ्यात डोळे घालून ठाम आवाजात बोलणं शिका. तुमची खरी ताकद ही तुमच्या आत्मविश्वासात आहे, दुसऱ्याच्या भीतीत नाही. भीती सोडली की तुम्ही स्वतःच्या आयुष्याचे मालक होता. भीतीमुळे घेतलेले चुकीचे निर्णय आयुष्यभर त्रास देतात. त्यामुळे आजपासून स्वतःला वचन द्या की मी कोणालाही घाबरणार नाही. मागे लागणे थांबवा. कोणाच्याही मागे सतत फिरणं, फोन करणं किंवा मेसेज करणं तुम्हाला हताश आणि कमी मूल्याचं दाखवतं. एखादी व्यक्ती किंवा नोकरी, काम किंवा संधी जर ती तुमच्यासाठी योग्य असेल तर ती तुमच्याकडे येईल. त्यासाठी सतत विनंती करण्याची गरज नाही. तुमच्या स्वाभिमानाला धक्का लावून मिळालेली गोष्ट जास्त काळ टिकत नाही. लोक अशा व्यक्तीचा आदर करतात जे स्वतःच्या मार्गावर ठाम राहतात. एकदा प्रयत्न करा, संधी द्या आणि जर प्रतिसाद मिळाला नाही तर पुढे चला. जगात संधीची कमी नाही, पण तुमचं वजन कमी करण्याची गरज नाही. विनाकारण हसणं टाळा. हसतमुख राहणं चांगलं आहे, पण सगळ्यांसोबत फाजील असणं लोकांना तुमचं व्यक्तिमत्व हलकं वाटायला लागतं. कधी कधी लोक विनाकारण तुम्हाला जोक किंवा खिल्लीसाठी टार्गेट करतात, कारण तुम्ही नेहमी हसत प्रतिक्रिया देतात. मर्यादेतलं हसणं हे सभ्यतेचं आणि परिपक्वतेचं लक्षण आहे. नेहमी लक्षात ठेवा, जिथे गंभीरपणा आवश्यक आहे तिथे हसणं, तुमचं वजन कमी करणं. हसणं वापरा सकारात्मकता पसरवण्यासाठी, पण स्वतःची खिल्ली उडवण्यासाठी नाही. लोकांना तुमच्या हसण्याची किंमत कळावी यासाठी ते योग्य वेळीच द्या. उगाच माफी मागणं बंद करा. सॉरी हा शब्द फार मोठा आहे, पण तुम्ही तो प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी वापरला तर त्याची किंमत उरत नाही. चूक नसतानाही माफी मागणं म्हणजे स्वतःला दोषी ठरवणं. लोक तुमच्यावर दबाव आणायला सुरुवात करतात, कारण त्यांना माहिती असतं की तुम्ही लगेच माफी मागाल. गरज असेल तेव्हाच नम्रतेने माफी मागा, पण प्रत्येक वेळी नाही. तुमची किंमत टिकवायची असेल तर चुकीचं नसताना स्वतःला दोषी ठरवणं थांबवा. माफी हा आदराचा भाग असावा, कमजोरीचा नाही. स्वतःचं मत लपवू नका. गप्प बसणं कधी कधी शहाणपण असतं, पण सतत गप्प बसणं म्हणजे कमजोरी. तुमचं मत सभ्यपणे पण ठामपणे मांडायला शिका. लोक फक्त त्यांचाच आदर करतात ज्यांचं स्वतःचं स्टँड असतं. मत लपवलं तर लोकांना वाटतं की तुमच्याकडे काही विचारच नाही. जिथे योग्य असेल तिथे बोला आणि ठाम राहा. तुमचा आवाज हा तुमचा हक्क आहे, त्याचा वापर करा. दुसऱ्याचं नाटक बघून प्रभावित होऊ नका. सोशल मीडियावर किंवा प्रत्यक्षात लोक अनेकदा आपली खोटी इमेज दाखवतात. महागडं जीवन, मोठे शब्द, पण प्रत्यक्षात मोकळं आयुष्य. अशा लोकांच्या दिखाव्याला बळी पडू नका. तुमच्या किमतीची मोजदाद दुसऱ्याच्या मापाने करू नका. तुमच्या मेहनतीवर आणि प्रगतीवर लक्ष ठेवा. ज्याचं आतून काहीच नाही त्याचं बाहेरचं चमकदारपण फक्त तात्पुरतं असतं. सतत परवानगी घेणं थांबवा. लहान सहान गोष्टीसाठी इतरांची मान्यता घेणं तुम्हाला दुर्बल दाखवतं. तुम्ही जे करताय त्यावर विश्वास ठेवा. नेहमी हे करू का असं विचारणं लोकांना वाटतं की तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही. सल्ला घेणं चांगलं, पण परवानगी घेणं गरजेचं नाही. नेतृत्व घेणारे लोक स्वतः निर्णय घेतात आणि जबाबदारी स्वीकारतात. तुमच्या निर्णयावर उभं राहणं शिका. आवाजात ठामपणा ठेवा. हळू, गोंधळलेला किंवा खालचा आवाज लोकांचा आत्मविश्वास तुमच्याविषयी कमी करतो. स्पष्ट, ठाम आणि स्थिर आवाजात बोला. तुमचा आवाज हा तुमचं व्यक्तिमत्व जाहीर करतो. भीती किंवा असुरक्षिततेमुळे पडलेला आवाज लोकांना कळतो. सराव करा. आरशासमोर उभं राहून मोठ्याने आणि ठाम बोला.
आवाजातली ताकद लोकांना तुमच्याकडे आकर्षित करते. स्वतःचं संरक्षण करायला शिका. जगात प्रत्येक जण तुमचं भलं करेलच असं नाही. शारीरिक, मानसिक आणि आर्थिक सुरक्षितता ही तुमची जबाबदारी आहे. लोकांचा गैरफायदा घेण्यापासून स्वतःला वाचवणं शिका. मर्यादा ठेवा, नाही म्हणायला शिका. आत्मसंरक्षण म्हणजे फक्त भांडण नाही, तर स्वतःच्या हक्कासाठी उभं राहणं आहे. जग तुम्हाला तेवढंच वापरेल जितकी परवानगी तुम्ही देता. आदर हा मागून मिळत नाही, तो तुमच्या वागण्यातून मिळतो. जग तुम्हाला तितकंच महत्त्व देतं जितकं महत्त्व तुम्ही स्वतःला देतात. आजपासून या गोष्टी तुमच्या आयुष्यात उतरवा आणि बघा लोक कसे तुमच्याकडे वेगळ्या नजरेत पाहू लागतात. तुम्ही बदललात तर जग आपोआप बदलेल. आणि लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःची किंमत ठरवली नाही तर दुसरे लोकही ती ठरवतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ माझा? या व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील, आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.